नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय चुलीवर छानपैकी भजी. तर चला कशा पद्धतीने बनायचे, काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया. व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर सर्व तयारी करून घेतली. तर चला काय काय साहित्य घेतले ते सुद्धा बघूया. तर इथं घेतले आपण गिलके, छानपैकी धुवून पुसून घेतले, याला घोसाळेसुद्धा म्हणत्या. तर इथं दोन बटाटे घेतले, बटाट्याचे सुद्धा भजे बनवायचे. पाणी, बेसन पीठ, हिरवी मिरची, जिरे, हळद, लसूण, मीठ आणि कोथिंबीर. तर साधं सिंपल भज्यांसाठी साहित्य असतं तर नेहमीचंच. तर चला याचं लगेचच वाटण करून घ्यायचं, जेणेकरून ज्या भांड्यामध्ये मी ठेचा करून घेतलेला आहे त्याच भांड्यामध्ये लगेच वाटणसुद्धा करून घेते. तर सगळं साहित्य घालून आणि थोडंसं पाणी घालून आपण याचं वाटण करून घेणार आहे. जास्तही पाणी घालायचं नाही, थोडंसं पाणी घालायचं म्हणजे आपला मसाला छान बारीक होतो. मस्त वाटण करून झालं तर बघू शकता ह्या पद्धतीने. आणि कोथिंबीर घातल्यामुळं आपल्या वाटणाला छान असा कलर येतो. मस्त कलरफुल वाटण झालं. लगेचच आपण जे पीठ चाळून घेतलं त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि त्याच मी भांड्यामध्ये पाणी घालून छान मसाला मी मिसळून आणि परत मग मिक्स करून घेणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने. तर जास्त हे पाण्याचा लगेच वापर करायचा नाही, जेणेकरून गठुळे वगैरे होतील. थोडं थोडं पाणी घालून आणि आपण असं छान असं बॅटर करून घेणार आहे. तर घोसाळ्याचे भजे खूप सुंदर लागतात आणि छानपैकी होत्यासुद्धा. तर बघू शकता करायला अगदी सोपे. तर तुम्ही ह्या संक्रांतीला नक्की असे ह्या पद्धतीने साध्या सिंपल पद्धतीने तुम्ही घोसाळ्याचे भजेसुद्धा निवदामध्ये करू शकता. तर कांदा भजे नसल करायचे तर अशा पद्धतीने तुम्ही कोबीचे भजे किंवा घोसाळ्याचे भजे, बटाट्याचे भजे तर अशा पद्धतीने निवदावर ठेवायला तुम्ही जरूर करू शकता. तर छानपैकी इथं थोडं थोडं पाणी घालून बॅटर चांगलं फेटून घ्यायचं, जेणेकरून आपण सोडा वगैरे इनो वगैरे काही वापरणार नाही. तर असंच हलकं पीठ करून घ्यायचं आणि छानपैकी इथं फेटून झालं पीठ बऱ्यापैकी आणि बघू शकता छान असं पीठ फुलल्या गेलं. तर चला आपण आता जेणेकरून बटाटे घेतले, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि याचे साले वगैरे काढून आणि छोटे छोटे काप करून घ्यायचे. तर पीठसुद्धा छान हलकं झालं आहे. आपल्या चा चकल्या करून आपण पाण्यामध्ये ठेवल्या होत्या तर छानपैकी फुलून आले.
तर लगेचच इथं आपण चूलसुद्धा पेटवून घेतली, तेलसुद्धा गरम व्हायला ठेवलं आहे. तर तेलसुद्धा छान गरम झालं का लगेचच आपण आता भजे करून घेणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी घोसाळ्याच्या चकल्या टाकून घेतल्या पिठात. तुम्ही चमच्याने किंवा हाताने सोडू शकता, तर मी इथं हाताने सोडून घेणार आहे. आणि चत्या घोसाळ्याच्या चकल्या थोड्या थोड्या छोट्या असतात तर सोडायला वेळ लागतो, पण एक एकच सोडावं लागते जेणेकरून एकमेकाला चिटकून छान लागत नाही. त्या अशा पद्धतीने छान अशा खरपूस मंद चुलीवर किंवा गॅसवर तुम्ही करू शकता. तर बघू शकता छानपैकी याला आता कमी जाळ ठेवायचा आणि छान खरपूस होईपर्यंत आपण तळून घेणार आहे मस्तपैकी. तर आता घोसाळ्याचे ह्याच पद्धतीने करून घेणार आहे आणि आपण जेणेकरून बटाट्याचे सुद्धा करणार आहे, त्याच्यासुद्धा चकल्या पाडून घेतल्या आपण. आणि छान एपरस पाडी तर त्या चकलीनं आपण किसणीनं चकल्या पाडून घेतल्या तर छान अशा एकदम पातळ झाल्या, तर एकदम खरपूस असे आपले भजे तयार होत्या. तर बघू शकता. तर चला सर्व भजे आपण दोन्ही प्रकारचे ह्याच पद्धतीने आता तळून घेणार आहे. तर छान असे कुरकुरीत आपले भजे, बटाटा भजे आणि घोसाळ्याचे भजेसुद्धा रेडी झाले. तुम्हीसुद्धा ह्याच पद्धतीने नक्की बनवून बघा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.